म्हणजे नमस्ते, आपण आलो आहोत कपलदीकेश्वर देवधर्म संस्थाच्या जागेमध्ये. महाराष्ट्र शासनाने कपलदीकेश्वर देवधर्म संस्थेला ब वर्गाचा दर्जा दिला आहे. त्या माध्यमातून आपलं भक्तभवन 1 कोटीचं भक्तभवनाचं काम चालू आहे शासनाच्या निधीच्या माध्यमातून. पण 1-2 दिवसापूर्वी सदर वॉल कंपाऊंडचं चाललेलं काम इरिगेशन डिपार्टमेंट पाटबंधारे खात्याने त्यांच्या सेंटरपासून 70 फुटावर सोडणं क्रमप्राप्त होतं, पण सदर न सोडल्यामुळे त्यांनी ही संपूर्ण वॉल कंपाऊंड तोडून टाकलेली आहे. मग हा सदर ठेकेदाराचा झालेलं नुकसान आहे. मग या ठेकेदाराला हे नुकसान भरून देणार कोण? झालेल्या ठेकेदाराचा आज एकंदरीत लॉस आहे. मग देवधर्म संस्थेच्या अध्यक्षांनी सदर क्षेत्राची मोजणी का केली नाही? जर मोजणी केली असती तर इरिगेशन डिपार्टमेंट पाटबंधारे डिपार्टमेंटचं आलेलं 70 फुटाचं सेंटरपासून त्यांचं अंतर, ह्या अंतरामध्ये जर तुम्ही चुकीचं बांधकाम केलंय तर हा झालेला एकंदरीत लॉस सदर वॉल कंपाऊंड बांधणाऱ्या ठेकेदाराचा झालेला आहे. माझी देवधर्म संस्थेच्या अध्यक्षांना विनंती आहे, जर शासनाचा आलेल्या निधीचा जर असा अपहार होत असेल, त्यातून चुकीच्या मार्गाने जात असेल तर हे वेळीच थांबवा, कारण हा शासनाचा पैसा आहे. बरं, शासनाला पैसा आला कुठून? सर्वसामान्य नागरिकांच्या करातून आला. ह्या कराच्या माध्यमातून आलेल्या पैशाचा हा चाललेला अपहार आहे. मी अपहार का म्हणतोय? जर तुम्ही सदर जागेची मोजणी केली असती तर हे अतिक्रमण PWDने काढलं नसतं. सदर अतिक्रमण काढण्यासाठी ओतूरमधील एका व्यक्तीने इरिगेशन डिपार्टमेंटला पाटबंधारे खात्याला तक्रार अर्ज सादर केला होता आणि तो तक्रार अर्ज गेल्यानंतर सदर बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. ज्या वॉल कंपाऊंडचं 25 लाखाचं ज्या ठेकेदाराने काम घेतलंय आज त्याचा कमीत कमी 3 ते 4 लाख रुपयाचा नुकसान झालेलं आहे. हे नुकसान कोण भरून देणार त्या ठेकेदाराला? आज त्याला होणाऱ्या प्रॉफिटमधूनच हे झालेलं त्याचं नुकसान आहे. मी आता पाटबंधाऱ्याचे जे कनिष्ठ अभियंता आहेत हांडे साहेब, त्यांना मी आता फोन लावतोय, पण हांडे साहेबांनी जर फोन उचलला तर आपलं भाग्य म्हणावं लागेल.
कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सदर चाललेलं काम भक्त भवनचं आणि या सदर या वॉल कंपाऊंडचं याच्यावर पंचायत समितीचे अभियंत्यांची नियुक्ती झालेली आहे. मी त्या पंचायत समितीच्या अभियंत्यांना विनंती करतोय की साहेब, सदर ठिकाणी आपण येऊन कामाचा दर्जा, चाललेलं काम योग्य आहे का, जर योग्य असेल तर त्याप्रमाणे आपण त्यांना प्रमाणपत्र द्या. परंतु आज ज्या ठेकेदाराने वॉल कंपाऊंड काम चालू केलं होतं त्या ठेकेदाराचं आज इरिगेशन डिपार्टमेंटने, पाटबंधारे खात्याने, कनिष्ठ अभियंता हांडे साहेबांनी हे संपूर्ण 70 फुटाच्या आत आल्यामुळे हे तोडून टाकलेलं आहे. हांडे साहेबांना आता मी परत फोन लावतोय.
केलेला आहे. ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने
साहेब, हांडे साहेब
हा, नमस्ते. बोला.
नमस्ते साहेब, तानाजी तांबे बोलतोय साहेब.
बोला बोला.
साहेब, मी आता तुमच्या इरिगेशनच्या पाटबंधाऱ्याच्या इथे आलेलो आहे. जे वॉल कंपाऊंड तुम्ही कपलदीकेश्वर देवधर्म संस्थेचं तोडलेलं आहे त्या संदर्भात तर मला माहिती हवी साहेब.
हा. बरोबर, मी आता नाही आहे, सोमवारी किंवा मंगळवारी आहे, मी सिंचन झोनला आहे आता.
नाही नाही, तोडायचं कारण काय की ते तुमच्या जागेत आलं होतं का?
हो हो.
किती फुटावर आलं होतं साहेब सेंटर पासून?
आता सांगतो ना, 22.5 मीटर आहे सेंटर पासून.
सेंटर पासून 22.5 मीटर तुमची हद्द आहे.
हो. फूट नाही, मीटर.
हा, 22.5 मीटर हद्दीत तुमची हद्द आहे.
हो. हो.
तुमच्या हद्दीमध्ये सदर देवधर्म संस्थेच्या वॉल कंपाऊंडचं काम चालू होतं.
हो.
तुम्ही नियमाने तोडलेलं आहे, नियमाच्या बाहेर जाऊन तोडलेलं नाही.
हो. हो.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हो.
आपण आत्ताच कनिष्ठ अभियंता हांडे साहेबांशी बोललो. हांडे साहेबांनी सांगितलं सेंटर पासून पाटबंधाऱ्याच्या याच्या सेंटर पासून तर आमचं 22.5 मीटर आमची हद्द येते. मग सदर आलेलं वॉल कंपाऊंडचं काम हे पाटबंधाऱ्याच्या हद्दीत आल्यामुळं त्यांनी हे काम तोडलेलं आहे. आजही मी देवधर्म संस्थेच्या अध्यक्षांना विनंती करतोय की शासनाचा आलेला पैसा त्याचा योग्य उपयोग विनिमय होणे क्रमप्राप्त आहे. आपण परत अशा चुकीच्या पद्धतीने मोजणी न करता किंवा मोजणी केली असेल तर हद्द कायम झाली असेल तर आपण हद्दीत न बांधता आपण पाटबंधाऱ्याच्या जागेत जाऊन वॉल कंपाऊंडचं काम केल्यामुळे आज 3 ते 4 लाखाचा त्या ठेकेदाराला लॉस झालेला आहे. हा ठेकेदाराचा लॉस भरून कोण देणार? बिचाराचं होणारं नुकसान हे त्याचं झालेलं आहे, वैयक्तिक झालेलं आहे. म्हणून मिथुनजी, शासनाची होणारी लयलूट थांबण्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.